राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ठाण्यातल्या पठ्ठ्या म्हणून आपल्या भाषणांना ज्यांचा वारंवार उल्लेख केला, त्या आमदार जितेंद्र आव्हाड यांना ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मोठा धक्का दिला आहे. आव्हाड यांचे खंदे समर्थक मानल्या जाणाऱ्या तब्बल 8 माजी नगरसेवकांनी अजितदादा पवार यांचं नेतृत्व मान्य करत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मंगळवारी जाहीर प्रवेश केला. कळव्यातील माजी विरोधी पक्षनेते श्री प्रकाश बर्डे, माजी नगरसेविका रीटा यादव, माजी परिवहन समिती सदस्य तकी चेवलकर, समाजसेवक राजनाथ यादव, मुंब्र्यातील माजी नगरसेविका रुपाली गोटे, नगरसेविका आश्रीन राऊत, समाजसेवक इब्राहिम राऊत, नगरसेवक शेख जफर नोमानी, नगरसेविका हफिजा नाईक, समाजसेविका नेहा नाईक, समाजसेवक कफिल शेख, नगरसेविका अन्सारी साजिया परवीन, सरफराज, समाजसेवक राजू अन्सारी, अजित शेख, अजित, समाजसेवक हसीना अब्दुल यांच्यासह अनेक आजी माजी कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीचं घड्याळ हातामध्ये बांधलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबईतील देवगिरी निवासस्थानी हा प्रवेशाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेस प्रदेश प्रवक्ते श्री परांजपे, प्रदेश सरचिटणीस अल्पसंख्याक निरीक्षक नजीब मुल्ला आदी उपस्थित होते.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.